टीईटी सक्तीविरोधात राज्यभरात आज शाळा बंद ठेवण्याचे शिक्षक संघटनांकडून आवाहन करण्यात आले. दरम्यान Nashik मध्ये सुद्धा आज अनेक शाळांमध्ये सकाळच्या सत्रामध्ये शाळा भरलेल्या नसून जिथे नेहमी मुलांचा किलबिलाट असतो तिथे शुकशुकाट पाहायला मिळतोय. Nashik च्या अनंत कान्हेरे मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत खासगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनेकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, या मोर्चाला आता सुरुवात करण्यात आलेली आहे, काय मागण्या सध्या केल्या जात आहेत, एकंदरीतच कसा प्रतिसाद आहे?
ऋतुजा, आपण बघत आहोत या टीईटीच्या सक्तीविरोधात शिक्षक आता आक्रमक झाले आहेत, रस्त्यावरती उतरलेले आहेत. मी आता ही ताजी दृश्य करता दाखवतोय. Nashik चा ईदगाह मैदानाचा हा परिसर आहे. हजारोंच्या संख्येने करता शिक्षक येथे जमलेले आहेत. जिल्हाभरातून म्हणजे अगदी कळवण, चांदवड, सटाणा, मनमाड, येवला, इगतपुरी अशा सर्वच ठिकाणाहून शिक्षक इथे आलेले आहेत. महिला शिक्षकांची देखील मोठी संख्या आहे. आपण तिकडे जरी बघितलं तर दूरपर्यंत करता या मोर्चासाठी रांगा लागलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात देखील होणार आहेत. आपण त्यांच्या हातात जर हे फलक बघितले तर आक्रोश मोर्चा, शाळा बंद आंदोलन, शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समिती असे फलक देखील बघायला मिळत आहेत. टीईटी रद्द करा, जुनी पेन्शन लागू करा असे अनेकांनी व पांढऱ्या टोप्या देखील घातलेल्या आहेत. नक्की काय त्यांचं म्हणणं आहे जाणून घेऊ. सर, काय मागणी आहे?
सर, आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे, आम्ही कुठल्याही चोर वाटेनी शिक्षक भरती झालेलो नाही आहेत. ज्या वेळेस आमचं सिलेक्शन झालं त्यावेळेस आमची निवड मंडळाची परीक्षा घेऊन आम्हाला पदस्थापना देण्यात आलेली आहे आणि आम्ही गेल्या अठ्ठावीस वर्षापासून तीस वर्षापासून शिक्षक कार्यरत आहेत आणि आता परत त्यांना सांगण्यात येतंय की तुम्हाला टी ई टी ही परीक्षा द्यावी लागेल. हा निर्णय झाला दोन हजार तेराला आणि दोन हजार तेराच्या पूर्वी जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना सुद्धा बंधनकारक आहे. हा अतिशय चुकीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे आणि त्याच्या विरोधात राज्य शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करणं अपेक्षित होतं, पण याच्यामध्ये राज्य शासनाने स्वतःहून टाळाटाळ केलेली आहे आणि ही बाब आम्ही कोणीही सहन करणार नाही आणि त्यामुळे सर्व संघटना सर्व राज्यामध्ये एकत्र आलेल्या आहेत आणि संपूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी या आक्रोश मोर्चाचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे.
बरं, पण आता कुठेतरी कारवाईची देखील तुमच्यावर होईल अशी देखील शक्यता आहे.
आम्ही सर्व समन्वय समिती मिळून एकत्र या बंदमध्ये उतरलो आहेत. कोणतीही कारवाई किंवा काय कारवाई करायची असेल त्याला सामोरे जायला आमचे सर्व संघटना तयार आहेत. शासन आमचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करतो, शासन शिक्षकांवर प्रचंड अन्याय करतो, विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी वेळ दिला जात नाही. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने संच मान्यता करून आणि शिक्षकांची जवळजवळ वीस ते पंचवीस हजार पदं कमी केली गेली आणि हे सर्व होत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांवर प्रचंड मोठा अन्याय. शासनाने कोणतंही हत्यार उपसलं तरी त्याला सामोरे जायला आमच्या संघटना तत्पर आहेत आणि म्हणून टी ई टीची परीक्षा असेल, अशैक्षणिक कामं असतील, संच मान्यता असेल, या एक ना अनेक अशा प्रचंड अन्यायकारक असे निर्णय लागू केल्यामुळे सर्व शिक्षक आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकजूट होऊन आणि ते बंद केलेलं आहे. चला कोण बोल?
पण मला सांगाल काय परिणाम होणार आहे टीईटी सक्ती? पुढे पुढे थोडे.
आम्ही
हा,
आम्ही नोकरीला लागतानाच मेरिटचे विद्यार्थी आहोत. या सरकारने नोकरी देताना निवड मंडळ असेल, गुणवत्तेची चाळणी असेल, या सगळ्या प्रकारच्या प्रवेश प्रक्रिया करून आम्हाला सेवेत घेतलं आहे. आणि आता सेवेत आल्यानंतर आमची सेवा जर पंचवीस वर्ष तीस वर्ष होत आहे आणि आज सरकार सांगतंय की तुम्ही टी ई टीची परीक्षा द्या, ही संपूर्णपणे अन्यायकारक बाब आहे. सरकार गुणवत्तेच्या नावाखाली आम्हाला वेगवेगळी कामं लावून भरडतंय आणि नंतर गुणवत्ता मागतंय. ऑनलाईनच्या कामामध्ये आमचा शिक्षक आज स्ट्रेसमध्ये गेलाय, ताणतणावाखाली काम करत आहे. तर आमचं हे आव्हान आहे, आम्ही आता एकत्र आलो आहोत आणि या शक्तीचा शासनाने अंदाज घ्यावा अशी आमची सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं नम्र आवाहन आहे की टी ई टीची परीक्षा रद्द करण्यात यावी.
आज हे तुम्ही मोर्चा आहेत, पुढे काय आता जर तुमच्या मागण्या मान्य किंवा रद्द
आमच्या इतर पण याप्रमाणेच टी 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 स्वरूप बरोबरच अजून इतर पण भरपूर प्रमाणात मागण्या आहेत. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ऑनलाईनचे कामं लादली जात आहेत, अशा अशैक्षणिक कामं लादली जात आहेत आणि अशा जे काही वेगवेगळी कामं लादली जात आहेत याच्यामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना जे ज्ञानार्जनाचे जे काम आहे ते करणं शिक्षकाला आज मुश्किल झालेलं आहे. आम्ही शिक्षक विद्यार्थ्यांसाठी बांधील आहोत, परंतु शासन आमच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारची अशैक्षणिक कामं करून घेत आहेत आणि जर आमच्या या सगळ्या मागण्या शासनाने पूर्ण केल्या नाहीत तर यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपात आंदोलन आम्ही अजून पुढे जाऊन उभं शंभर टक्के करणार आहोत. आणि म्हणून शासनाने, मायबाप सरकारने आमची कुठल्याही प्रकारची आजपर्यंत दखल घेतलेली नाही, परंतु या इथं दखल घ्यावी आणि जुनी पेन्शन असेल, वस्ती शाळा शिक्षकांचे प्रश्न असतील, ऑनलाईनचे जे वेगवेगळे का-, कामं असतील, या सगळ्या कामांमध्ये आमची दखल घ्यावी.
सर, पण मला सांगा यामुळे कुठेतरी मुलांचे नुकसान होत नाही का? शाळा बंद ठेवल्या आता तुम्ही
अ, सर, साहे शाळेचं नुकसान होतं असं असं जरी तुम्ही म्हणत असाल, पण माझ्याकडे हा आदेश आहे. मी मेरिटमध्ये अ, निवड मंडळाची जी परीक्षा झाली त्याच्या मेरिटमध्ये एक नंबरला माझं नाव आहे. जर मी मेरिट त्यावेळेला ती त्यावेळेची ती पात्रता परीक्षा होती, त्या पात्रता परीक्षेमध्ये जर मी मेरिटमध्ये जर एक नंबरला असेल तर आता पुन्हा एकदा पुन्हा पात्रता परीक्षा का का द्यावी?
का द्यावी? बरोबर आहे. तर हाच प्रश्न हे सर्व शिक्षक विचारतायत आणि जर आज आमची दखल घेतली नाही तर आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू, कठोर आंदोलन करू असा त्यांनी इशारा दिला आहे. ऋतुजा,
बरोबर आहे प्रांजल, या सगळ्या संदर्भात आता प्रशासन काय तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद सविस्तर माहिती.